finally चिमूची जखम बरी झाली. टकलू टकलू झालंय आम्ही, केस आले बारीक बारीक आणि आता अजून दुसरीकडे लागून घेतलं आम्ही. आम्ही लोक आम्ही खूप जास्त मस्तीखोर आहोत. आता हे आम्ही सेफ्टीसाठी बांधून ठेवतो का, आता ही खाजवते ना, मग ते ह्याच्यावरती खाजवते ती. काय करणार, असं चाललं आहे आमचं. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे अशी बरी झालेली आहे ती, काही तिला आता प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आता दुसरीकडे काहीतरी नवीन लागून घेतलेलं आहे, पण ते थोडंसं कमी आहे, म्हणजे ठीक आहे. आता काय बोलणार, जनावरं आहेत तर <laughs> जनावरांना काय कळतंय कसं. आता चिमू आमची एवढी हुशार, पण कशी काय एवढी मार खाऊन घेते सारखीच. अगं बाई, किती छान बघते तू तने. ती बबली आहे माझी ननी, म्हणजे बुबडी गुगडी गुगडी. बघ किती छान बघते, बघ किती छान तुमच्या लोकांकडेच बघते बघा ती सगळ्यांकडे. आमची मनी माऊ चिमू, ए चिमू आहे तू चोनी, छोनी आहे आमची चिमू, ए चिमू. चला आता मला कामं आहेत थोडीशी. चिमू बघेला त्याची चिमू बघेला. चिमू हे घे हे घे हे घे, ए चिमू दे दे, हे घे हे घे हे घे हे घे हे घे. ए बघितलं, सोनं आहे ते, सोनं आमचं, सोनं आहे, सोनं आहे ते आमचं, सोनं पांढरं पांढरं सोनं आहे, पांढरं पांढरं.